नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. आज आपल्याला परदेशी निधीसाठी स्वयंसेवी संस्थांची अधिक कडक तपासणी होणार आहे या संदर्भात फॉरेन कॉन्ट्रीब्युशन रेग्युलेशन ॲक्टमध्ये झालेल्या बदलासंदर्भात मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. KYC नियमांचे अधिक कडक अनुपालन आणि पारदर्शकतेच्या जागतिक सर्वोत्तम पद्धतीशी जुळून घेण्याच्या दृष्टीने केंद्राने एक मोठं पाऊल टाकलं आहे. मुख्य कागदपत्रांच्या प्रत्येक पानावर आता मुख्य कार्यकर्त्याची स्वाक्षरी अतिशय अनिवार्य केल्याने फेरफार करणं किंवा बदल करण्याचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होऊन ज्या व्यक्तीने सही केली आहे त्याची जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी आता मोठी मदत होणार आहे. सद्य सामान्य सारांशाऐवजी आता वर्षनिहाय क्रियाकलाप अहवालाकडे वळल्यामुळं संस्थेने केलेल्या गतिविधीचे मूल्यांकन आणि त्यासाठी केलेल्या परदेशी योगदानाच्या खर्चात काटेकोरपणा येईल असं नक्कीच केंद्र सरकारला वाटतं आहे. नियमामुळं परदेशी योगदान प्रामाणिकपणानं व हेतूनुसार व्यवस्थापित केले जाईल हे आता मात्र सुनिश्चित करता येईल. परकीय योगदान नियमन कायदा आणि नियम 2011मध्ये 1 जानेवारी 2025पासून काही बदल करण्यात आलेले आहेत. पहिला महत्त्वाचा बदल, प्रशासकीय खर्च आता पुढील आर्थिक वर्षात ओढण्यास केंद्र सरकारने मान्यता दिली आहे. याबद्दल थोडी माहिती घेऊयात. परकीय योगदान नियम 2011मध्ये च्या नियम 5मध्ये जर धर्मार्थी असोसिएशनला एका आर्थिक वर्षात परवानगी असलेल्या जास्तीत जास्त योगदानाच्या 20% इतका प्रशासकीय खर्च करण्यास परवानगी आहे. एखाद्या वर्षात जास्त योगदान मिळाले किंवा इतर कारणाने एखाद्या वर्षी जर प्रशासकीय खर्च 20%पेक्षा कमी झाला तर त्याचे त्यांना क्रेडिट मिळत नव्हते. आता नवीन बदलानुसार असा 20% प्रशासकीय खर्च रकमेपेक्षा जास्त केलेला खर्च आता लगेचच येणाऱ्या आर्थिक वर्षात पुढे ओढण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. उदाहरणार्थ, विदेशी योगदान 1 कोटी रुपये मिळालं आहे, त्यावर 20% प्रशासकीय खर्च सदर योगदान करण्यासाठी मिळाला आहे. त्या कारणासाठी त्यांना आता 20 लाख रुपये प्रशासकीय खर्च करता येतो, जो कायद्याच्या चौकटीत वैध आहे. तथापि सदर सेवा समभावी संस्थांनी त्या वर्षात केवळ 13 लाख रुपयेच खर्च केल्यास पूर्वी ज्याचे क्रेडिट मिळत नव्हते असा खर्च रुपये 7 लाख आता पुढील वर्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी आता अलाहिदा खर्च करता येणार आहे. नमस्कार. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो फॉरेन कॉन्ट्रीब्युशन रेग्युलेशन ॲक्टमध्ये सुधारित करण्यात आला आहे तो आहे विदेशी योगदानावरील TDSचा मिळणारा रिफंड किंवा परतावा.
सद्य कायद्यातील तरतुदीनुसार विदेशी योगदान आता फक्त स्टेट बँक ऑफ इंडियाच्या नवी दिल्ली येथील पार्लमेंट स्ट्रीटमधील शाखेतच असलेल्या विदेशी योगदानाच्या खात्यातच जमा करावे लागते. या खात्यात फक्त विदेशी योगदानाच्या रकमाच जमा करतात येतात. इतर भारतीय रुपयात असणारे योगदान किंवा इतर रकमा या खात्यात जमा करण्यास बंदी आहे किंवा प्रतिबंध आहे. सदर रकमेवर वा गुंतवणुकीवर जे व्याज वा लाभांश मिळेल त्यावर प्राप्तिकर कायद्याअंतर्गत जी करकपात होईल त्याचा परतावा प्राप्तिकर विवरणपत्र भरूनच मिळू शकतो. असा विदेशी योगदानावरील पूर्वी झालेल्या करकपातीचा परतावा म्हणजे रिफंड जर भारतीय रुपयामध्ये आल्यास अशी रक्कम विदेशी योगदान खात्यामध्ये जमा केल्यास ForeignContributionRegulation ॲक्टच्या 2010च्या कलम 17 अंतर्गत हे उल्लंघन मानले जात होते. त्यामुळं अनेक सामाजिक संस्था अडचणीत येत होत्या. आता झालेल्या बदलानुसार जर एकत्रित उत्पन्न कर परतावा गैर FCRA bank खात्यात जमा झाला असेल तर FCRA खात्याशी संबंधित कर परतावा आता FCRA bank खात्यात परत जमा करणं आवश्यक आहे. अशा व्यवहारांना आता उल्लंघन मानले जाणार नाही असे स्पष्ट करण्यात आलं आहे. गृहमंत्रालयाने असे पण स्पष्ट केले आहे की विदेशी निधीवर करकपातीच्या वेळी असा TDS जर विदेशी योगदानाचा खर्च म्हणून दाखवला तर तो नावे म्हणून तुम्हाला टाकता येईल आणि ज्या वेळेला FCRA खात्यात परतावा मिळेल तो इतर उत्पन्न म्हणून मानला जाईल, अशी रचना पण नवीन सुधारणामध्ये करण्यात आलेली आहे. तिसरा महत्त्वाचा बदल, CAचे उत्तरदायित्व आता वाढवले आहे. 31 डिसेंबरच्या अधिसूचनेत केंद्रीय गृहमंत्रालयाने असे म्हटले आहे की CAने ऑडिट प्रमाणपत्र जारी करताना त्याचे नाव, ईमेल पत्ता, नोंदणी क्रमांक नमूद करावा लागेल. NGOने FCRA 2010च्या तरतुदींचे किंवा त्या अंतर्गत केलेल्या नियमांचे किंवा जारी केलेल्या अधिसूचनांचे सदर संस्थेने उल्लंघन केले आहे का हे उल्लंघनाच्या तपशिलांसह निर्दिष्ट करावं लागेल. त्याखेरीज एखाद्या संघटनेने किंवा स्वयंसेवी संस्थेने ज्या उद्देशांसाठी नोंदणी केली होती त्यासाठीच मिळालेल्या परदेशी देणग्याचा वापर केला आहे का हे पण त्यांना प्रमाणित करावे लागेल. आपल्याला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.